मुख्यमंत्री वेळ देत नाही असा आरोप करत आदिवासी आमदारांनी विधानसभेच्या सुरक्षा जाळीवर उडी घेत आंदोलन सुरू केले. यावर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर घनघाती आरोप केला असून विधानसभेच्या उपाध्यक्ष हे उडी मारत आहेत, यासाठी सरकारला लाज वाटायला पाहिजे. अशी सरकार बघितली नाही. तसेच उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आदिवासी आमदारांना देण्यासाठी वेळ नाही, तर दुसरीकडे लाडकी बहिणीचे इव्हेंट करून रॅम्पवर नाचण्याकरिता यांच्याकडे वेळ आहे, असाही आरोप विजय वडेट्टीवार यांनी केला. धनगर समाजाची फसवणूक केली, आदिवासींना वेठीस धरला, महाराष्ट्राची फसवणूक करण्याचे काम मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी केले. आदिवासींच्या नेत्यांना तुच्छ समजण्याचं काम या सरकारने केलंय. याचा बदला आदिवासी येणाऱ्या निवडणुकीत घेतील, यांना फिरू सुद्धा देणार नाही, असा खरपूस समाचार यावेळी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी घेतला.
नाही, हे सरकार आहे की या सरकार असं सरकार पाहिलं नाही. एकतर विधानसभेचे लोकसभेतील उपाध्यक्षांना मंत्रालयात उडी मारावी लागतं, म्हणजे या सरकारला लाज वाटायला पाहिजे. सरकार अस्तित्वात आहे काय? आदिवासी समाजाच्या प्रश्नाच्या संदर्भात सरकार गंभीर आहे काय? मागील 3 दिवसापासून मुख्यमंत्र्याकडे सर्व आदिवासी आमदार वेळ मागत होते. आदिवासींना आमदारांना वेळ देण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना वेळ नाही आणि हे लाडकी बहीणचे इव्हेंट करून रॅम्पवर नाचायला यांना वेळ आहे आणि हे मतासाठी आचुरलेले हे जे राक्षस आहेत यांना समाजाशी काही देणे घेणं राहिलेलं नाही. हा इतका संताप लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. एकीकडे GR काढत असताना धनगर समाजाचा तुम्ही तो केंद्र सरकारचा अधिकार असताना मतं मिळवण्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर त्या समाजाची फसवणूक करताय, आदिवासी समाजाला वेठीस धरताय, आदिवासीच्या आमदारांना नेत्यांना वेळ देत नाही, मग तुम्ही काय करताय? या सरकारला थोडी लाज वाटायला पाहिजे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र लुटून खालाय आणि आता प्रश्नही सोडवायला नाहीत. ही सर्व स्थिती आदिवासी समाजाला, हे उपेक्षित समाज, हा शोषित समाज, हा मागास समाज, या आदिवासी समाजाला तुच्छ लेखण्याचं काम, त्या नेत्यांना तुच्छ लेखण्याचं काम या सरकारकडून झालेलं आहे आणि याचा बदला निवडणुकीमध्ये आदिवासी बांधव घेतील. आम्हाला हे घेतीलच नाही तर यांना फिरूसुद्धा देणार नाहीत. महाराष्ट्रामध्ये ही वेळ या लोकांनी आणलेली आहे.
भाऊ, तुमच्या
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया. कर्म चालू.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.